विश्वस्वास्थ्यं भवतु. Ayunirman Health Foundation सर्वांना दिवाळीच्या आरोग्यमय शुभेच्छा. दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचे, अज्ञानावर ज्ञानाच्या विजयाचे प्रतीक. दिवाळी हा सण अश्विन व कार्तिक महिन्याच्या मध्यात साजरा केला जातो. आज वसुबारस, दिवाळी या सणाचे पहिले पाऊल. वसुबारस या दिवशी गाय व वासराची पूजा केली जाते. यांना अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं, कारण ते धनसंपन्नतेचं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. गायीपासून मिळणाऱ्या प्रत्येक घटकाचा आयुर्वेदामध्ये औषधी उपयोग केला जातो व त्यामुळेच आज आपण गायीपासून मिळणाऱ्या घटकांचे विविध औषधी उपयोग जाणून घेणार आहोत. गोदुग्ध म्हणजे गाईचे दूध. हे कॅल्शियम व फॉस्फरस युक्त, त्याचप्रमाणे पौष्टिक, पचावयास हलके, बलवर्धक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे व त्यामुळेच ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारामध्ये गाईचे दूध व हळद हे कॉम्बिनेशन घेतले असता उत्तम लाभ होतो. व्हिटॅमिन A, D, B12, त्याचप्रमाणे मॅग्नेशियम, फॉस्फरस यांनी रिच असल्याने व हे HDL वाढवणारे असल्यामुळे हृदय व धमनीगत आजारांमध्ये उत्तम लाभदायी आहे. गोघृत म्हणजे गाईचे तूप. हे त्रिदोषांना संतुलित करण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे ते अँटीफंगल, अँटी एजिंग म्हणूनही आहे. नेत्रासाठी हितकारक तसेच बल्य व त्वचेसाठी उत्तम सांगितले आहे. आयुर्वेदामध्ये औषधी वनस्पतीचे पासून जे आपण तूप तयार करतो त्यासाठी गाईच्या तुपाचाच वापर करण्यास सांगितलं आहे. गाईचे तूप एक एक थेंब नाकामध्ये टाकून त्याचं नस्य केले असता ॲलर्जिक रायनायटिस यामध्ये उत्तम लाभ होतो. गोमूत्र म्हणजे काऊ युरिन. हे उष्ण आणि तीक्ष्ण गुणाचे असल्यामुळे धमनीगत तसंच स्रोतसांमधील मेद व कफाचे विलयन करतं व त्यामुळे वजन वाढीसाठी, जेव्हा वजन खूप जास्त वाढलेलं आहे किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, यांच्यामध्ये उत्तम त्याचा लाभ होतो, कारण ते तिथे लेखनाचं कार्य करते. त्याचप्रमाणे गोमूत्र हे अस्थमा, त्वचेचे विकार, त्याचप्रमाणे अँटी कॅन्सर म्हणून सुद्धा त्याचं वर्णन केलेलं आहे. गोमय म्हणजे गाईचे शेण. पूर्वी गाईच्या शेणाचा सडा टाकला जायचा, ते समृद्धीचं प्रतीक मानलं जायचं. गोमय म्हणजेच गाईच्या शेणाचा आयुर्वेदामध्ये पोटली रसायन करताना त्याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे धूपन चिकित्सेमध्ये सुद्धा गौऱ्यांचा वापर केला जातो. गोरोचन हे आयुर्वेदामध्ये औषधी म्हणून उपयोगी केलं जातं. विविध त्वचेचे आजार, अस्थमा, त्याचप्रमाणे इम्युनिटी कमी असेल तिथे सुद्धा याचा उत्तम उपयोग होतो. सुश्रुत संहिता, अष्टांग संग्रह व भावप्रकाश यामध्ये गायीचे वर्णन कामधेनू म्हणून केलेले आहे. अशा या गोमातेस आपले सर्वांचे शतशः नमन.